सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. मी ह्या मंजुळ्या तोडून घेत आहे, हे पण आधीच्या दिवशी, कारण दुसऱ्या दिवशी रविवार पण होता आणि एकादशी पण होती. त्या दिवशी तोडू नये असे म्हणतात, म्हणून मी आधीच्या दिवशी थोडे फुलं पण तोडून घेतले, कारण हे रोपेवरचे काही फुलं आहे ना, काहीतरी कीड खात पण होते आणि काही फुलं तोडून घ्यावं म्हटलं, काही रोपावरच ठेवा, म्हणजे नवीन फांद्या त्याला येईल. आणि इथे छान असे जांभळ्या रंगाचे फुलं आहे, ते पण तोडून घेतले. आज फुलं तोडायचं मन तर होत नाही.
बदले टोपली जरा मोठीच झाली. खूप विविध रंगाची फुलं तोडले, मंजुऱ्या तोडल्या. ह्या आपल्या उद्या एकादशी त्यासाठी तोडले. आणि हे बघा, त्याचे सुंदर फुलं आहे. तुम्हाला लांबून कसं दिसतं कलर माहीत नाही. आणि ही शेवंतीची विविध रंगाची फुलंसुद्धा तोडले. छोटे टोपले असते तर नक्कीच भरले असते. बघा होती इथे खाली घेऊ.
बघा. आणि बघा पक्ष्यांचं तुम्ही चिवचिवाट बघा. आणि आता मी बाहेर निघाली. बाहेर फिरायला जायचं म्हटलं तर मला कोणती गोष्ट आठवते ती म्हणजे नर्सरी. इथं मला मनमोहक असा आनंद मिळते. दुसऱ्या दिवशी सकाळी छान रांगोळी काढली आणि बघा इथे मी पूजेची तयारी करत पूजा करते आहे, पण याला मी आवाज देऊन राहिली, कारण आजूबाजूचा भरपूर असा आवाज येत होता. त्याच्यामुळं म्हटलं बघा अशी माळ करून ठेवली आहे सकाळी आणि आता पूजा करायला आली. आणि छान अशी आता पूजा करून घेते, मग बाकीची कामं नंतर आवरते. फुलं वगैरे सुद्धा आणले. आणि इथं बघा आता छान असे मी जो ड्रेस शिवला, वस्त्र शिवलं होतं, तो वस्त्र मस्त विठू रुक्माईला घातलेला आहे. आणि इथं बाकीचीही देवांची पूजा करून घेते आणि त्याच्यानंतर विठू माऊलीला छान असं सजवते. तसंच माझा विचार सुरू होता आजचा. तुम्हाला कसं वाटले माझी सजावट नक्की सांगा. आणि छोटासा प्रयत्न असते, काहीतरी चांगलं केलं ना आपलंही मन लागते आणि घर प्रसन्न वाटते घरात पूजा वगैरे केली की. पहिले आता दिवा लावून घेते. बघा इथे छोटीशी तुळससुद्धा मी ठेवलेली आणि धूपचा जो असा सुगंध दरवळतो ना तो पण खूपच छान वाटत होता. ही जी कुंडी आहे ना, या कुंडीमध्ये तुम्ही बघू शकता छान असा जेट प्लांटचा आकार टोपियारी बनवलेली आहे आणि त्याच्यामध्ये सजवण्याचा प्रयत्न केला आहे मी छान असा आपल्या विठ्ठल रुक्मिणीला. खास दिवस असल्यानं अशी खास सजावट केली की खूप छान वाटते. आणि बघा अशा पद्धतीने असं गोल राऊंडमध्ये हे केलेलं आहे झाड तयार. त्याच्यामध्ये मी असं कोणता सण असला ना त्याच्यामध्ये असं स्पेशल करत असते कधी कधी. नक्की सांगा तुम्हाला हे विठ्ठल रुक्मिणीचा जे मी वस्त्र शिवले ते आवडले असेल, माझी पूजा आवडली असेल तर एक लाईक सबस्क्राईब नक्की करा. आणि बघा ही छोटीशी तुळस किती छान दिसत आहे ना, ही पण सजवण्यासाठीच ठेवलेली आहे आज. आणि छान असे कुंडीला बघा असा एखादा कापड वगैरे लावून घेतला किंवा अशी जुनी टोपी लावली ना, खूप सुंदर दिसते एखादी कुंडी सजावटीसाठी. आणि ही बाकीची पूजा आणि नंतर दळण टाकलं, अशी होती आजची दिनचर्या.